नेहमीच या ना त्या कारणाने प्रसिद्ध असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यामध्ये आणखी एक गरळ ओकली आहे. ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरूंचा जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाखाचे बक्षीस दिले जाईल, अशा या वक्तव्यामुळे ख्रिश्चन समाजाच्या भावना दुखावल्या असून ख्रिश्चन समाज भीतीच्या छायेत वावरत आहे. असे असतानाच की काय अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी नगर जिल्ह्यामध्ये मुस्लिम धर्मियांना टार्गेट करून भाष्य केले आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. सत्ताधारी सरकारचे दोन्ही आमदारांनी केलेले हे हॉट स्पीच हे संविधानास धरून नसल्याने त्यांच्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हॉट स्पीच कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई करावी, अशी सातारा जिल्हा अल्पसंख्याक समाजाच्या वतीने मागणी केलेली आहे. LADHAU NARI NEWS NETWORK MIDIYA, Satara.
या महाराष्ट्रात ख्रिश्चन धर्मगुरूंची जर हत्या व्हायला लागली तर संविधानाला न शोभणारी अशी ही गोष्ट आहे. आणि ज्या संविधानाच्या आधारावर जे आमदार आहेत ते आमदार जर असे वक्तव्य करत असतील तर त्या आमदारांचा आम्ही सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभागाच्या मार्फत जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर नगर जिल्ह्यात अजितदादा पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनीही मुस्लिम धर्मियांच्या विरोधात जाहीर सभेत हिरवे नाक असा मुस्लिमांना डायरेक्ट टार्गेट करून जे भाष्य केलेलं आहे त्यामुळे मुस्लिम समाजही भयभीत झालेला आहे. तर अशा प्रकारे भाजप आणि त्यांच्या सहकारी सहयोगी जे हे आहेत पक्ष आहेत त्या पक्षाच्या वतीने जर अशी भाषणं होत असतील आणि लोकांना भीती निर्माण करण्याचं काम होत असेल तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे गृहमंत्रीसुद्धा आहेत त्यांच्या हातात सर्व आहे, तर त्यांनी या दोघांच्यावरही कडक कारवाई करावी, हॉट स्पीच कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि संविधानाच्या विरोधात जाऊन त्यांनी जनतेच्या विरोधात जे काय हे केलं आहे त्याबद्दल त्यांची आमदारकी रद्द करावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे त्यांच्याकडे मागणी करत आहोत.
आणि.